सांगली महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक पंधरामधील प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक गणेशनगरमधील श्री रावसाहेब पाटील यांच्या स्वदेशी व्हिला या निवासस्थानी पार पडली. या बैठकीत येऊ घातलेल्या सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक पंधरामधील भाजप उमेदवार निवडून आणण्याचा एकमुखी संकल्प करण्यात आला आहे. सर्व कार्यकर्त्यांनी पक्षाचे आणि पक्षाने दिलेल्या उमेदवाराच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याची ग्वाही यावेळी देण्यात आली. बैठकीत भाजपा जैन प्रकोष्ठ महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष रावसाहेब पाटील यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. तसंच प्रभाग क्रमांक पंधरासाठी लवकरच एक व्यापक बैठक आयोजित करून त्यात आमदार सुधीर गाडगीळ, आमदार सुरेश खाडे, मकरंद देशपांडे, शेखर इनामदार, जयश्री पाटील, पृथ्वीराज पाटील, समित कदम, पृथ्वीराज पवार, नितीन शिंदे, दिनकर पाटील आदी मान्यवरांना निमंत्रित करणार असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. यावेळी कार्यकर्त्यांनी सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेवर भारतीय जनता पक्षाचा झेंडा फडकवण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. बैठकीस अजय लोखंडे, दिलीप कांबळे, लता देशमुख, पापा बागवान, प्रमोद कुदळे, सलीम पन्हाळकर, गजानन नलावडे, प्रमोद शेटे आदी प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते.